बार्शीचे आमदार दिलीप सोपल यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना अभिवादन. बार्शीचे आमदार दिलीप सोपल यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला फुले अर्पण करून त्यांना श्रद्धांजली वाहिली. या प्रसंगी उपनगराध्यक्ष नवनाथ चांदणे, माजी नगरसेवक अशोक बोकेफोडे, माजी नगरसेवक नागेश अक्कलकोटे, पंकज शिंदे आणि बार्शीतील प्रतिष्ठित मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना आमदार दिलीप सोपल म्हणाले,
भारतरत्न महामानव, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार आदरणीय डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 68व्या महापरिनिर्वाण दिनी आम्ही सर्व सहकारी या स्मारकाजवळ या महामानवांना अभिवादन करण्यासाठी एकत्रित आलेलो आहोत. आणि बाबासाहेबांचं संविधान, त्यांनी संविधानामार्फत दिलेले अधिकार हे सर्वसामान्यापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही निश्चितपणानं शेवटच्या श्वासापर्यंत करू आणि त्यांचे विचार, त्यांनी घालून दिलेले आदर्श या बरहुकूम पुढची वाटचाल करू, असा एक निश्चय या निमित्त आम्ही सर्वजण करत आहोत. मी या महापरिनिर्वाण दिनी त्यांना विनम्र अभिवादन करतो.